Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
आर. एम. हायस्कूल आणि आदर्श विद्यालय मिरज येथे लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहामध्ये संपन्न. दी हिंद एज्युकेशन सोसायटी मिरज संचलित आर. एम. हायस्कूल व आदर्श विद्यालयामध्ये दिनांक 1/8/2025 रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती असा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री मराठे, आदर्श विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ पाटील हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी आर. एम. हायस्कूल विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री भातमारे. लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन पाहुणे श्री मराठे सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री भातमारे सर आणि आदर्श विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यालयामध्ये वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. अनेक विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये श्री शिंदे सर, VR sir यांनी लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांच्या विषयीची अधिक माहिती सांगितली. अण्णाभाऊ साठे लिखित कथा, कादंबऱ्या, आत्मकथन याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये श्री मराठे सर यांनी लोकमान्य टिळक यांच्या जीवनावरील काही प्रसंग व अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीची विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच सौ पाटील मॅडम आणि श्री भातमारे सर यांनी आपल्या मनोगतामध्ये लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार श्री शिंदे RV sir यांनी केलं. कार्यक्रमाची क्षणचित्र श्री मासाळ सर आणि श्री प्रसाद पवार यांनी टिपली. या प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सांगली विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.